नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर चोखंडे सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपण पिंपळगाव निपाणी या गावामध्ये आलेलो आहे. अकोले तालुक्यात हे गाव आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामधलं. आणि आज आपण या सरांच्या जो कांदा प्लॉट आहे त्या कांदा प्लॉटला व्हिजिट द्यायला आलोय. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या ना.
हो, नमस्कार सर. माझं नाव राजेंद्र पन्नास वाकचौरे, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
सर, आता हा जो तुमचा प्लॉट बघतोय आपण, हा पूर्वीचा म्हणजे द्राक्षाचा मंडप असला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कांदे गेले, द्राक्ष काढलेले, बरोबर?
हो, कांद्याचा. हा, द्राक्षाचा मंडप होता हा. हो, कांदे घेतले.
तर किती क्षेत्र आहे सगळं?
हे सगळे एक एकर आहे सर.
1 एकर क्षेत्र आहे ना?
हो, पूर्ण 4 महिने झाले प्लॉटला.
4 महिने पूर्ण झाले प्लॉटला, बरोबर?
हो
आणि पाणी तोडलेलं आहे आता प्लॉटचं.
हो, पूर्ण पाणी बंद केलेलं आहे त्याचे.
आज जर कंडिशन बघितली खाली आपण, हे बघा, म्हणजे साईज आपल्याला म्हणजे आता साईज जी आहे साईज चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि अजून रस उतरायचा आहे ह्या पाण्यामधला,
हो, त्याच पाणी बंद केलेलं. हो हो, अजून रस उतरायचा, दांडाचा रस उतरायचा त्याच्यामध्ये.
बरोबर?
हो.
आता बघितलं आपण, हे बघा इथं बघा ना, म्हणजे प्रॉपर साईज एकसारख्या कांद्यांची साईज झालेली आहे.
हो, साईज झालेली.
आणि वरती दाण जर बघितला, पात जर बघितली, अजून हा पूर्ण म्हणजे हा पात पडलेलीच नाही अजून.
कडक आहे अजून, कडकपणा आहे अजून.
जर बघितले तर एक टक्का अजून पात पडलेली नाहीये.
पात पडलेलीच नाही प्लॉटचा अजून, पडलेली नाही. नाही,
जेव्हा ही पात पडेल आणि हा रस पूर्ण कांद्यात होईल तर अजून कांद्याची साईज घेणार आहे कांदा, बरोबर?
अजून थोडी साईज होईल, साईज होणार. हो हो.
आणि आज जर बघितलं, ही साईज जर बघितली, एक अंदाजे 250 ग्रॅमच्या आसपास कांदा, हा 200-250 ग्रॅम म्हणजे कमी जास्त थोडा इकडे तिकडे आहे.
हा, 200-250 पर्यंत. हो,
आणि क्वालिटी जर बघितली, रंग बघा ना, हे बघा
एकदम रंग कलर आहे त्याला, कांद्याला क्वालिटी.
ना, आणि डबल पत्ती आपली जी आहे डबल पत्ती पूर्ण, बरोबर?
हो, डबल पत्ती घ्या, कडक एकदम शायनिंग त्याची, लाल कलर एकदम.
आणि शायनिंग बघा ना त्याची, जी हे बघा ना, कलर बघा ना कसा आहे. हा? तर हा पुन्हा फुरसुंगी, बरोबर.
फुरसुंगी टाईप, पुन्हा फुरसुंगी टाईप.
आता एकंदरीत आता ह्या पाठीमागचं जे आपलं गणित आहे, म्हणजे आपण लागवडीपासून ते आतापर्यंत जे नियोजन
हो, आतापर्यंत हा याच आहे ना, लागवडीला आम्ही कृषीधनच्या 10 बॅगा टाकलेल्या आहे सर लागवडीच्या वेळेस.
सुरुवातीला लागवडीच्या वेळेस आणि म्हणजे पूर्ण 1 एकर क्षेत्राला 10 बॅग म्हणजे खूप कमी आहेत त्या तुलनेत.
हा, पूर्ण 1 एकरला 10 बॅगा टाकल्या आपण. हो, कमीच आहे पण कमीच, पण हो कमी टाकल्या आम्ही.
बाकीच्या कंपन्या 20-20 25-25 बॅग सांगते एकरे कांद्यासारख्या पिकाला.
हो, एकरी कांद्यासारख्या पिकाला सांगतो तो.
पण ह्या क्वालिटीचं जर तुमचं म्हणजे माल निघत असेल 10 गोण्यांच्या ह्याच्यामध्ये, आणि 10 गोण्यांची किंमत किती?
हो हो,
एक गोण 550 रुपये, बरोबर?
ती 550 रुपयाला बॅग आहे.
म्हणजे 5,500च्या डोस मध्ये तुमचा 1 एकरचा डोस झालेला आहे लागवडीचा.
5,000 डोस. हा डोस झाला पहिल्यांदा. हो,
त्यानंतर कसं नियोजन केलं पुढे?
नंतर जे आम्ही ज्यावेळेस तणनाशक मारलं 21 दिवसांनी, त्यावेळेस युरिया घेतली थोडी, त्याच्यात एक बॅग आणि ग्रीन भूमीच्या 2 बॅगा घेतल्या आणि एन बुस्टरच्या 2 बॅगा घेतल्या.
21 दिवसांनी. हा हा, म्हणजे असं हे जे खत आहे हे मिक्स केलेलं आहे, म्हणजे रासायनिक आणि प्लस हे आपलं ग्रीन भूमी, म्हणजे असा मिक्स डोस तुम्ही तणनाशक फवारल्यानंतर केला.
हा, हे स्टेप बाय स्टेप ना टाकलेले आम्ही. आणि प्लस हे ग्रीन भूमी मिक्स डोस टाकलेला आहे, नंतर टाकलेला आहे.
त्यानंतर दुसरा जो आपण म्हणतो आपण निंदणीनंतर जो डोस असतो तो कोणता वापरला होता?
हा रासायनिकचा डोस. हा निम्मी नंतर जो आम्ही डोस केलेला ना, 10-26 एक बॅग आणि 19 एक बॅग, पुन्हा परत ग्रीन भूमीच्या 2 बॅगा टाकल्या आम्ही.
2 बॅगा त्या आणि ह्या 2 बॅगा रासायनिकच्या, बरोबर आहे.
हा, या 2 बॅगा रासायनिकच्या 2 बॅगा.
तर म्हणजे अशा एकूण 4 बॅग तुम्ही निंदणीनंतरचा डोस केला, बरोबर.
4 बॅग टाकलेल्या आहे, निम्मी नंतर टाकलेले आहे त्याला. हो.
तर म्हणजे सुरुवातीच्या 10 बॅग, <clears throat> नंतरच्या परत ग्रीन भूमीच्या 2, एन बुस्टरच्या 2 आणि तुम्ही थोडं युरिया सुरुवातीला एक चटका घ्यायला तुम्ही ते वापरलं होतं आणि निंदणीनंतर 10 26 1 आणि 19 19 1 आणि ग्रीन भूमीच्या 2, म्हणजे एक सरासरी जर बघितलं तुमच्या एक 16 ते 18 बॅग तुम्ही या एकंदरीत रासायनिक आणि SBTच्या अशा मिळून, हा बरोबर.
हा, नंतरच्या त्या हा नंतर टाकली. हो, युरिया वापरली त्याने 19 2 बॅगा या SBT वापरलेले आम्ही. हो
एक एकरी जर हा खर्च जर पकडला आपण, एक सरासरी खर्च या रासायनिक आणि प्लस याचा, तर एक किती खर्च झाला असेल बेसल डोसवर तुमचा?
हो, SBTचा साधारण आमचा डोसपर्यंत आता हे 15,000 रुपये खर्च असेल आमचा.
म्हणजे खत आणि औषध मिळून, औषधांची फवारणी फक्त एक फवारणी, कोणती फवारणी केली?
हा, टोटल फवारणी फक्त एक फवारणी केलेली आम्ही या प्लॉटला, एकच फवारणी केलेली. आपलं साधं M45 powder होती आणि हे होतं मार्शल होतं,
हा, <laughs> कुणी विश्वास नाही ठेवणार तुम्ही एका फवारणीमध्ये.
मार्शल होतं. हा हो, मार्शल होतं.
बाकी आपल्या पोषक फवारण्या ज्या क्रॉप बुस्टर वगैरे त्याच्या,
नाही नाही नाही, त्यानंतरची नंतर आम्ही घेतली ती निन्नी नंतर ती क्रॉप बुस्टरची, आणि त्याला जोड हे होतं आपलं कॉम्बी बुस्टर होते.
हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे पोषक फवारण्या आणि आपल्या ह्या रासायनिकची जी एक फवारणी, अशा 2-3 फवारण्या तुम्ही केलेल्या आहे.
हो, 2-3 फवारणी केलेले.
अजून एक महत्वाचं म्हणजे आता तुम्ही दरवर्षी कांदा करताय आणि काही कांदा विकलाय पण, बरोबर, जो आर्ली प्लॉट होता, किती म्हणजे किती क्षेत्रात लागवड होती आणि किती बॅग गेल्या त्या?
हो, विकला आम्ही ते प्लॉट विकला. हो, आरली होता. त्याच्यात आमच्या यावर्षी थोडं आवरेज आम्हाला पावसामुळे आमचा आवरेज घटला त्या प्लॉटमध्ये.
हा
गेल्या वर्षी आमच्या 175-200पर्यंत गेलं, यावेळी 150 ते 1 एकर होत आमच्या.
हा, किती क्षेत्र होतं पण लागवड? 1 एकर मध्ये किती बॅग गेल्या?
आमच्या या वर्षी त्याचं थोडं आवरेज घटलेले, 150 बॅग गेलेले आमच्या त्याच्यात.
150 बॅग.
हो, पावसामुळे आमचं त्याचे ना जरा थोडे.
आणि नाही पण त्याला वापरलं होतं का आपण?
हो, वापरलेले ती क्वालिटी चांगली होती, पण ते काय झालं, आमचं माल मार्केटला गेला सर, मार्केट एकदम रिवर्स झालं अचानक.
त्याची क्वालिटी कशी होती कांद्याची, साईज वगैरे? काय बाजार गेला भावाने बाजार?
बाजार आमचे 1400-1500 या रेंजने कांदे गेलेले.
अच्छा अच्छा, म्हणजे किती दिवसापूर्वीची?
हो, ही साधारण 3 वारापुरती मागचे 3 वार झाले ना आपले, त्यावेळची गोष्ट आहे.
हा हा हा, मग आज जर बघितलं आजही तोच बाजार आहे, 1400-1500 रुपयामध्ये कांदा जातो आणि ओला कांदा तुमचा त्या भावाने गेला, वजन असल्यामुळे तो बरा आहे, पण ॲव्हरेज त्या पट्टीत मिळायला पाहिजे, बरोबर.
हो, 1400-1500 मार्केट आहे. वजन घेतो कांदा. हो, आवरेज त्या पद्धतीत भेटायला लागत होतं आपल्याला.
<clears throat> आता अजून एक महत्वाचं म्हणजे आपण जर प्लॉटचं जर खाली जर बघितलं, जी ग्रोथ बघितली, आता याचे जर पाथीचं हे बघितलं, थिकनेस बघा ना, म्हणजे आपण त्याला जाडी म्हणतो, बरोबर.
हो, कडक पाणी अजून पातीला. हो हो
आणि अजूनही पात अशी वाचती, कडक म्हणताना म्हणतो ना, पाणी बंद करून किती दिवस झाले?
हो, वासती कडकपणा आहे अजून त्याच्या. पाणी बंद करून याला 6-7 दिवस झाले असतील.
बरोबर आहे, मग 6-7 दिवस होऊन आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तरी अजून पात आपली अजून कोमजलेली नाही किंवा अशी सुकलेली दिसत नाही, बरोबर, फ्रेश दिसते बा अजून.
हो, उन्हाळा आहे कडक नाही नाही. हो, फ्रेश दिसते पात.
म्हणजे अजून पात पिवळी व्हायला ते पडायला कमीत कमी 15 दिवस घेणार आहे कांदा, बरोबर.
हो, अजून 15 ते ते घेणार चालू, 16-17 दिवस घेणार होतो.
आणि मग त्यामुळे जर बघितलं तर आपली साईज जी आहे अजून फरक पडणार आहे, बरोबर.
हो, साईज होणार अजून त्याची.
पण एकंदरीत बघितलं तर ह्या साईजचा कांदा मार्केटला म्हणजे मागणी जास्त आहे या मापात, बरोबर आहे.
हो
ते उत्कृष्ट कलर आहे आणि कलरसाठी काही विशेष प्रयत्न केले का बाबा?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
रासायनिक मध्ये शेतकरी पोटॅशियम सोनाईट सोड किंवा वेगवेगळे प्रयोग करत असतात कलरसाठी.
रासायनिक म्हणजे काहीच नाही, काहीच नाही टाकलेलं आपण. काहीच नाही, पोटॅशियम सोनाटाय नाही, काहीच नाही. भरपूर प्रयोग करतात लोक, पण आपण नाही केलेलं ते प्रयोग.
म्हणजे नॅचरल आपला जो बेसल डोस आहे त्याच्याच जोरावर आपण, बरोबर आहे.
त्याच्या आपण आणलेला आहे प्लॉट.
तर जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना काय सांगाल तुम्ही?
आपण हेच सांगणार का, आपण ज्यावेळेस कांदा प्लॉट घेतो त्यावेळेस आपण रासायनिक पण वापरलं पाहिजे आणि आपलं सेंद्रिय खत सुद्धा वापरलं गेलं पाहिजे. नुसतं रासायनिक ज्याच्यावर नाही चालू शकत आपण.
बरोबर आहे. आपण आता
रासायनिक जर जास्त प्लॉटला आपण टाकण्यात आलं तर ते बुरशीचे प्रमाण वाढतं सर.
बरोबर बरोबर.
हो.
आता तुमचे चिरंजीव आहे आपले सौरभ सर.
हो.
सौरभ सर नमस्कार. तुम्ही आता 4-5 वर्षापासून आपल्या SBT सोबत जोडलेले, बरोबर? आणि जो कांद्याचा मेन पट्टा आहे ओतूर, जुन्नर त्या भागामध्ये तुमचं काम चालू आहे, बरोबर? तर आम्हाला आता ह्या पिकाबद्दल तुमच्याकडूनच माहिती घ्यायला आवडेल. तर आता हा घरचा प्लॉट आहे तुमचा, बरोबर आहे? आपण लोकांना मार्गदर्शन करतोय कोणतंही पीक असो, पण आपली शेती त्या पद्धतीची आहे का, त्या पद्धतीने आपण डेव्हलप केली आहे का, हे पण महत्वाचं आहे. लोक काय विचारतात की तुम्ही इतरांना नॉलेज देता, मग तुमच्या शेतीतले पिकं कशी आम्हाला दाखवा बा, वेळोवेळी तुम्ही ते दाखवले पाहिजे, तरच <clears throat> तुमच्या अनुभवानुसार तुम्ही मार्गदर्शन करा बुवा असं. तर हा तुमचा कांद्याचा जो प्लॉट आहे, आता वेगवेगळे आपले ऊस पीक आहे, त्यानंतर निंबोणी आपण लावलेली आहे, कांदा आहे, द्राक्ष पण होते याच्यामध्ये, म्हणजे वेगवेगळे पिकं आपण घेतोय. तर आता कांद्या पिकाबद्दल तुमच्या एक अनुभवातून काय सांगाल तुम्ही कांदा शेतकऱ्यांना?
आता आम्ही ह्या पिकाला असं फक्त कृषी धनाचंच वापरलेलं आहे, जास्त काही रासायनिक नाही केलेलं ऍप्लिकेशन याला. म्हणजे प्रत्येक लोक काय करतात, प्रत्येक पिकाला प्रत्येक टायमिंगला पाण्यातून खतं वगैरे.
आता वॉटर सोल्युबल वगैरे पाण्यातून देत आहे.
हा, ते आम्ही असं याला इथले एकटं सोडलेलं आहे, तर जास्त काय आम्ही अजून म्हणजे सोनाट वगैरे किंवा मग 47 याच्या नवीन नवीन ग्रेड आल्या मार्केटमध्ये, ते आम्ही दिलेलंच नाही याला.
हा.
त्याचं कारण एक का याची ऑलरेडी नॅचरली ग्रोथ तशी होती आणि ऑलरेडी ताकद जमिनीत आहे.
बरोबर बरोबर.
तर आम्ही 3-4 वर्षापासून कंटिन्यू कृषी धनचा वापर करतोय पिकाला, प्रत्येक पिकाला.
बरोबर बरोबर.
त्या ताकदीमुळे आज त्याचा रिपोर्ट दिसतोय. आज तुम्ही बघितलं कलर, आज हा कलर लाल कांदा असतो असा कलर नसतो, आज हा उन्हाळा कांदा एवढा कलर आहे.
नाही बरोबर आहे ना.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही म्हणलं पात, तेवढं दांड, कडकपणा, खाली मुळ्यांची संख्या, म्हणजे आज मुळ्या बघा तुम्ही किती जिवंत वाटताय बघा.
बघा ना, नाही म्हणजे मी तेच हे की बुवा अजून फ्रेशनेस जो आहे पातीमध्ये, मुळी पण ऍक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर कलर बघा ना किती गर्द एकदम, म्हणजे असं आकर्षक कलर वाटतो का नाही?
हा लाल कांदा कलर नसतो लोकांचा, म्हणजे नाशिक कांदा सुद्धा एवढा कलर नसतो
हा, मग मी ते सांगतोय ना. मग आपण ज्या वॉटर सोल्युबलच्या ग्रेड अशा आता नवीन नवीन तुम्ही आहे म्हणजे हा, तर म्हणजे तिचा कुठलाही वापर नाही.
बायोमध्ये आपल्या. ते बाकीचे केमिकलचं नाही, याचं केलेलं वापर एक दोन वेळा आम्ही फक्त
कोणत्या ग्रेड सोडलेलं आहे?
0 47 आणि 72
हा, म्हणजे 072 जे SBT NPK liquid आहे ते तुम्ही म्हणजे ऑर्गॅनिक लिक्विड जे आता आपण म्हणतो की त्याच दोन ग्रेड तुमच्या गेलेल्या आहे दोन पाण्यातून, मग त्याच्या व्यतिरिक्त नाहीये.
ऑर्गॅनिक मध्ये. हो हो, त्याचा वापर केलेला. हो, बस, काहीच नाही.
काय सांगाल जे कांदा उत्पादक शेतकरी आहे तुम्हाला?
तर त्यांनी सर जर 70% 80% ऑर्गॅनिक, 20-30% जर रासायनिक वापर केला तर निश्चितच त्यांना चांगलं उत्पन्न आणि जर क्वालिटीचा माल निघेल.
हा, मागच्या वर्षीचा अनुभव ह्याच शेतामध्ये आपले कांदे होते, तो पण व्हिडिओ आपण काढलेला आहे, युट्यूब चॅनलवर आहे तो.
हो, आणि आणि हा,
मागच्या वर्षीचा अनुभव, टिकवण क्षमता, साठवणूक, किती दिवस आणि माल विकला?
नाही, आम्ही जवळपास माल भरल्यापासून आता वडील बघतात त्यावेळेस काहीतरी आपण 3-4 महिने माल स्टोरेज होता, 4 एक महिने स्टोरेज माल होता,
4 एक महिने कांदाच खराब नाही झाला आमचा.
हा हा म्हणजे जी आपण म्हणतो की खाद वगैरे होते नंतर,
1% खराब होता माल.
नाही नाही, ते काहीच नाही,
अजिबात नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
याचं कारण काय?
याचं कारण एवढं सर, आपण SBT वापरतो.
म्हणजे जी टिकवण क्षमता आहे, नाही SBT वापरता ठीक आहे, पण SBTच्या प्रोडक्ट मध्ये काय आहे असं की त्याचं सायंटिफिक रिझन की त्याच्यामुळे टिकवण क्षमता वाढते?
त्याच्यातलं सर कसं आहे माहिती का, रासायनिक जे आपण म्हणतो ना अंश थोडक्यात म्हणायला गेलं तर कंटेंट त्याच्यात नाही आहे.
हा हा
यात पूर्ण ऑर्गॅनिक स्वरूपातले कंटेंट आहे. त्याच्यामुळे काय होतं, जमिनीला धोका नसतो आणि पिकाला पण धोका नसतो त्या गोष्टीमुळं. आणि त्याच्यातलं काय ऑर्गॅनिक कार्बन जेवढा वाढला जमिनीमध्ये तेवढा याला पण फायदा होतो टिकवून क्षमतेला.
म्हणजे महत्वाचं काय आहे की तुम्ही कोणतंही पीक असो, ऑर्गॅनिक कार्बन जेव्हा जमिनीत वाढेल, जेव्हा आपण त्या पद्धतीचे खतं देऊ.
साधारणतः 2 ते 3% असेल. आता आमच्यात पहिले द्राक्ष होते, त्यानंतर आम्ही याच्यात कांदा बाकी वेगवेगळे पिके घेतले. कांदा घेतला, आमचा भोपळा होता, परत हे होतं घेवडा होता.
एवढा होता.
पण आमच्या प्रत्येक पिकाला आम्हाला रिपोर्ट चांगले भेटले,
अच्छा,
ताकद तेवढी भेटली जमिनीतून आमच्या सर्व.
म्हणजे आपण जे आणि प्रत्येक पिकाला तुम्ही जो बेसल डोस करताय तो पूर्ण कृषीधनचा करताय, बरोबर?
आम्ही प्रत्येक पिकाला करतो, उसाला आमचा बेस्ट असतो,
ओसाला तो पूर्ण टोटल तो दोष आणतो आम्ही.
आणि कृषीधनमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जास्त असल्यामुळे याची टिकवण क्षमता का बरं आहे की याच्यामध्ये जो गर आहे, पाण्याचं प्रमाण कमी, गराचं प्रमाण जास्त आहे.
कमी जास्त आहे
आणि गर केव्हा वाढतो? जेव्हा तुम्ही म्हणजे तुमच्या डोसमध्ये रासायनिक खतांचा कमी वापर, नायट्रोजनयुक्त खतांचा कमी वापर करून ऑर्गॅनिक खतांचा जेवढा जास्त वापर कराल, तेव्हा जेवढा CN ratio तुम्ही वाढवाल, म्हणजे नायट्रोजन मेंटेन ठेवून कार्बन रेशो जेवढा वाढाल जमिनीचा, तेवढं तुमची म्हणजे कोणतंही पीक असो तुमची टिकवण क्षमता त्या पिकाची वाढणार आहे, बरोबर आहे.
तेवढं तेवढं चांगलं. बरोबर.
मग कांद्यासारख्या पिकाला जर बाजार नसले तर स्टोरेज करायची वेळ आली शेतकऱ्यांना, तुमचा कांदा टिकला पाहिजे.
आणि त्यात पण जे आपला NP grade जे आहेत ते वापरले आपण, त्याचे रिपोर्ट पण चांगले आहे, टिकोशन तुम्हाला पण चांगले आहेत त्या.
म्हणजे NPK grade मधून तुम्हाला ओरिजिनल जी क्वांटिटी जी आहे, म्हणजे जर तुमची 0-0-72 आहे, पोटॅश 72% जायला पाहिजे, तर त्याच्यात फक्त पोटॅशच मिळणार आहे.
काय होतं, बरोबर आहे.
पण आपण जर इतर वॉटर सोल्युबलच्या ग्रेड जर घेतल्या तर काय करत असतात की शेतकऱ्यांची सगळी काय म्हणतो आपण एक दिशाभूल केली जाते. नायट्रोजन युक्त खतं किंवा मिठासारखे किंवा म्हणजे असं त्याला पर्यायी उगेच हे करून पावडर करून मिक्स करून ते दिलं जातं,
त्यात खर्च हो, काय होतंय का, खर्च पण खूप जास्त होतो त्या पट्टीमध्ये
बरोबर आहे. आणि आज अशा ग्रेड निघाल्या कंपनीच्या की इतक्या महाग, अगदी 700-700 रुपये किलो चे वॉटर सोल्युबल ग्रेड निघालेले.
किलो. त्या आपल्या ज्या ग्रेड आहेत त्यांचे रेट एक रिजनेबल आहे आणि रिपोर्ट पण छान आहेत. शेतकरी वापरताय, आता मी स्वतः घरी पण वापरले, लिंबूला चालू आहे माझ्या, प्रत्येक पिकाला चालू आहे.
बरोबर.
आता ऊसाला पण आता सरी पडायला कृषी आम्हाला टाकायचं आता. आता एवढ्या एक 15-20 दिवसामध्ये सरी पडायची आम्हाला त्याची ना, त्याला पण त्या बेसोलमध्ये आमचं दरवर्षी असतं. तर आम्हाला मागच्या वर्षी एक अनुभव असा भेटला की आम्ही कृषी टाकलं नाही ऊसाला एका.
हम्म, हम्म, हम्म.
कारण असं होतं का पावसाळा कंटिन्यू टाकतं नाही आम्हाला त्याला आलं तर आम्हाला फटका बसला, तरीच काही बसला आम्हाला.
त्यांनीच काही भेटला आम्हाला थोडं, त्यांनीच लय कमी
कितीतरी म्हणजे दरवर्षी आता तुम्ही जे SBTच्या शेड्यूल नुसार जे
नाही, जवळपास आमचं म्हणणं सर असतं एकरी आम्हाला 100 टन आवरेज पडलं पाहिजे.
हा,
आमचं 86 टन ऊस गेला, 15 ते 20 टन घटला.
म्हणजे किती टन घटलं? म्हणजे आज जर तेच जर तुम्ही जर पैशात मोजायचं ठरलं, आज कसा टन ऊस जातो?
15 टन घटला.
3,000 रुपये टन जरी पकडलं तरी आमचे जवळपास 30-40 हजार रुपये तुटले.
15 टनचे किती झाले
40,000 तुटले, 10,000 रुपयाचं आमची वीज आपली वीज पडले असते.
आणि आपला डोस कितीचा आला असता, झाला असता? बघा बरं, म्हणजे हे
10,000 खर्च केला असता तर माहिती नक्की 30,000 रुपये वाढले असते आमचे.
म्हणजे आणि प्लस तुमच्या जमिनीची ताकद पण वाढली असती.
ताकद वाढली.
म्हणजे आपण हेच गणित प्रत्येक शेतकऱ्यांनी डोक्यात ठेवलं पाहिजे माल करत असताना, आणि कोणतं पीक असो मग आपण तो खर्च करतो त्या पटीत उत्पादन कसं काढू शकतो हाच विचार महत्वाचा आहे.
बरोबर,
भांडवल खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन आणि क्वालिटी जी आहे ती गुणवत्ता सुधारली पाहिजे. काका तुमचा नंबर द्या, ज्या कांदा शेतकरी आहे समजा अजूनही ज्या लेट लागवडी असेल, आता आपले लिक्विड सारखे प्रोडक्ट आहे, NPK SBTचे NPK liquid आहे, ते सुद्धा शेतकरी शेवट शेवट म्हणजे ज्या ग्रेड आहे 00 04748 किंवा 0072 अशा ग्रेड सुद्धा तुम्ही तुमच्या रासायनिकचा प्लॉट जरी असेल तरी तुम्ही ते पाट पाण्याने देऊ शकता, त्याच्यात नक्कीच तुम्हाला फायदा मिळणार आहे, बरोबर का नाही?
वापरू शकता बा, वापरू शकता ते.
100%.
तर तुमचा नंबर सांगा.
8975020453 सर.
ओके सौरभ सर, तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून एक टेक्निकल माहिती ज्यांना पाहिजे असेल, म्हणजे तुम्ही जे जे पिकांचे मार्गदर्शन करता अशा कोणत्या डाळिंबामध्ये तर आहेच आहे तुम्ही.
8483948316.
खूप छान पद्धतीने माहिती दिली काका, धन्यवाद.
नमस्कार.